जिजा माऊली गे तुला वंदनाही. MS मराठीमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. मी टेंभुर्णी शहर प्रतिनिधी संजीवनी आरबोळे. आज छत्रपती शिवरायांची 396वी जयंती आपण सर्वजण एकत्रित साजरी करत आहोत, उत्साहात व जल्लोषात साजरी करत आहोत. आज आपल्या सोबत स्त्री शक्ती महिला मंडळाच्या शिलाताई पाटील आहेत, समाजसेविका, यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. ताई, आज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती सर्वत्र जल्लोषात व उत्साहात साजरी होत आहे. या निमित्ताने आपण जनतेला सामाजिक काय संदेश द्याल?
नमस्कार. आज सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज 19 फेब्रुवारी, आज शिवाजी महाराजांची जयंती आपण साजरी करतोय आणि ती जयंती साजरी करत असताना तसंच मला सांगायचं की शिवाजी महाराजांचा जन्म 1630 साली झाला. त्यावेळेस जन्म झाला त्यावेळेस आऊसाहेबांनी जन्मल्यापासूनच त्यांच्यावर इतके संस्कार चांगले केले होते आणि त्यांना असं कानात सांगितलं की तू स्वराज्य उभा राहिलं पाहिजे. त्यावेळेस शिवाजी महाराजांचं वय वर्ष होतं 15 आणि 15व्या वर्षात शिवाजी महाराजांनी रायराच्या देवळात जाऊन सर्व मावळ्यांसहित जाऊन शपथ घेतली की आऊसाहेब, मी तुमची इच्छा पूर्ण करणार आणि मी स्वराज्य स्थापन करणार. ही म्हणजे आपल्या महाराजांची ख्याती आहे. तसेच शिवाजी महाराजांनी गोरगरीब बहुजन समाज कुठलाही जातीभेद केला नाही. बहुजन समाजाला बरोबर घेऊन गरीब मावळे असो, श्रीमंत मावळे असो, सर्व मावळे शिवाजी महाराजांना सारखे होते आणि सर्व मावळ्यांचे जरी काही चुकले तरी त्यांना पोटात घालण्याचा त्यांच्यापाशी शिवाजी महाराजांच्यापाशी हे संयम होता आणि त्या संयमाप्रमाणे शिवाजी महाराजांनी आपल्याला हे स्वराज्य स्थापन करून दिलं. इतर काही सरदार असतील ह्यांना तोडक्या मोडक्या सरदारांना बरोबर घेऊन हे आपले स्वराज्य स्थापन केलं. आणि त्याचबरोबर महाराजांच्या पुढं एवढं मोठं आव्हान होतं की निजामशाही होती, आदिलशाही होती, पण त्यांना अशी भीती कधीच वाटली नाही की माझं सैन्य थोडं होतं आणि मी स्वराज्य स्थापन करू शकू का. पण त्यांच्या युक्तीने, त्यांच्या गनिमी काव्यामुळे हे स्वराज्य आपल्याला स्थापन झालं. तर आज मला शिवजयंती दिवशी असं सांगावं असं वाटतं की आपण शिवजयंती साजरी करतो, पण आज शिवजयंती साजरी करताना प्रत्येकाच्या अंगात थरकाप उडला पाहिजे की राजांचे विचार आपण घेतले पाहिजेत, राजांच्या विचाराप्रमाणे आपण तळागाळात जाऊन काम केलं पाहिजे, माता भगिनींचं रक्षण केलं पाहिजे. जर सर्व मावळ्यांनी जर हे लक्षात घेतलं. आणि दुसरं एक व्यसनाबद्दल पण मला सांगावं वाटतं, महाराजांना कुठलंही व्यसन आणि महाराजांच्या राज्यात व्यसन करणारी लोकं नव्हती, पण आज स्वराज्य आपल्याला शिवाजी महाराजांनी स्थापन करून दिलं. पण आज त्या स्वराज्यामध्ये, आज त्या महाराष्ट्रामध्ये काय परिस्थिती चालली, तर आज ह्या जयंतीनिमित्त पूर्ण महाराष्ट्रभर अतिउत्साहात जयंती साजरी होती. तर प्रत्येकाने काहीतरी नेम केला पाहिजे की आज जयंती मी साजरी केली आणि राजांचे विचार माझ्या मनामध्ये आले आणि राजांच्या विचाराप्रमाणे मी माझं इथून चालणारं पाऊल 100% तसं चालू, असं जर केलं तरी महाराजांच्यासारखं स्वराज्य व्हायला काही वेळ लागणार नाही.
राष्ट्रमाता जिजाऊंनी जसं शिवरायांना घडवलं तसं आपल्या माय भगिनींना समाजामध्ये तुम्ही काय संदेश द्याल?
आज समाजात असा संदेश देते की आपली मुलं असतील, मुली असतील किंवा मुलं असतील, तर त्यांच्या मागं जिजाऊंनी जसा महाराजांना संदेश दिला आणि स्वराज्य घडवलं, तसंच आता माता भगिनींनी प्रत्येक आपला मुलगा हा शिवाजी आपण घडवावा हा संदेश प्रत्येक मातेने आपल्या मुलाला दिला पाहिजे. आणि आपला मुलगा काय करतो लहानपणापासून ते कॉलेजला जाण्यापर्यंत वडिलापेक्षा मातेचं लक्ष पाहिजे आणि तसा जर मुलगा तयार झाला तर ह्या स्वराज्यामध्ये अनेक शिवबा आपले होतील.
ताई, आपण शिवरायांच्या काळात बघत होतो की हिंदू मुस्लिम एकत्र नांदत होते आणि त्या काळात जनता सुखी होती. तर छत्रपती शिवरायांचे बॉडीगार्ड सुद्धा हिंदू मुस्लिम होते, तर आता परिस्थिती हिंदू मुस्लिम ऐक्य याबद्दल तुम्ही काय सांगाल?
तर अगदी महाराजांचं बरोबर आहे की ज्यावेळेस महाराजांनी समभाव समान आणि कुठलाही जातीभेद केला नाही, तर आता हा जातीभेद होतो ते 100% चुकीचा आहे आणि आता जो जाती दंगलीचा भाग घडतोय तो घडायला नाही पाहिजे.
शिवजयंती नाचून साजरी केली पाहिजे की वाचून साजरी केली पाहिजे?
आज 19 फेब्रुवारी, आज 19 फेब्रुवारी शिवजयंती. शिवजयंतीनिमित्त असा संदेश देईन मी की अजिबात नाचून साजरी करू नये, अजिबात नाचू नये, संयम, शिस्त आणि शांतता ठेवावी. जेव्हा शिवबा जन्माला आले तेव्हा चंद्र सूर्य तारे ते अगदी तेजोमय झाले, म्हणूनच ती एक कविता झाली. आणि नारतीला चंद्र सूर्य तारे मी गे मायभू फेडीन तुझे पांग सारे. आज ह्या शिवबानी एवढं जर आपल्याला ज्ञान दिलं आहे की आपल्याला म्हणजे ते शब्दात सांगणं पण कमी आहे, ह्याच्यापेक्षा काही जास्त मला येत नाही.